आपण एका अत्यंत धक्कादायक आणि गंभीर घटनेबद्दल बोलणार आहोत, जी नागपुरातून समोर येते. नागपुरातील एका सरकारी ओबीसी मुलीच्या वसतिगृहात मध्यरात्री दोन आरोपी घुसले आणि त्यांनी एका मुलीचा विनयभंग केला. हा प्रकार 22 तारखेला रात्री 3 वाजता घडला आहे, ज्यामुळे वसतिगृहातील मुलींच्या सुरक्षिततेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
नागपूर शहरातील ओबीसी मुलींच्या सरकारी वसतिगृहात सुरक्षा व्यवस्थेला झुगारत दोन अज्ञात आरोपींनी रात्री 3 वाजता घुसखोरी करत एका विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. आरोपी दाराची कुंडी काढून आत शिरले आणि मुलीचा मोबाईल घेऊन पळाले.
सर, रात्री 3 वाजे मी आपल्या रूममध्ये झोपलेली होती सर. रात्री 3 वाजेच्या दरम्यान दोन मुलं माझ्या रूममध्ये घुसले होते सर. माझ्या रूममध्ये कडी नसल्यामुळे मी आतून दरवाजा लावलेली नव्हती, बस टेकलेला होता सर. मी माझा मोबाईल त्यांनी किती वाजे घेतला, का घेतला, मला ते आतमध्ये किती वाजे आले तो तर मला आठवण नाही सर. पण त्यांनी जसं मला टच केलं तसं माझी झोप उघडली आणि जशी झोप उघडली तसे मला ते समोर दिसले सर.
आतमध्ये आल्यावर काय नेमकं घडलं बेटा? त्यांनी काय बॅड टच करण्याचा प्रयत्न केला? कशा भीतीत तुम्ही जगत आहात?
सर, त्यांनी बस बॅड टच जशी मला टच केला तसं मला जाग आला सर आणि ते पडून गेले तिथून.
आणि तुम्ही तक्रार करण्याचा प्रयत्न केला का? वॉर्डनला सांगितलं का? काय
सर, सांगितलं तेवढ्याच वाजे मी मॅमकडे आली, मॅमचा दरवाजा ठोकली. मॅम 7 मिनिट तर मॅम उठलेच नाही. मी दुसऱ्या मुलीकडे गेली, मॅमनं दरवाजा नाही खोलला तर मी तिच्या रूममध्ये गेली, तिला सांगितली असं असं झाला बा म्हणून. मी तिच्याजवळ गेली, रडत आहे मी. तर मग मॅम आले, मग म्हणतात काय झालं काय झालं, कोणाची तब्येत बरी नाही आहे का सर? मग मॅमला तसं सांगितलं. तेवढी घटना घडल्याच्या नंतरही मॅमनं कॉल सुद्धा नाही केला सर पोलिसांना.
पोलिसात तक्रार नाही केली तुम्ही? काय झालं? पोलिसात तक्रार करायला गेले होते का?
सर, सकाळी गेले होते, पण फक्त मोबाईल चोरीची तक्रार केली सर. मग मी माझ्या सरांना वगैरे कॉल केली सायंकाळी, सर वगैरे आले. त्याच्यानंतर आम्ही रात्री गेलो, रात्री पोलीस तक्रार झाली सर.
काहीच तक्रार नोंदवली नाही त्यांनी विनयभंगाची वगैरे अशी काहीच?
सर, फक्त मोबाईलची झाली होती कंप्लेंट.
अच्छा, तुम्ही भीतीत आहात, कशा पद्धतीने आता तुम्ही इथे जगत, असं काय वाटते तुम्हाला भीती?
सर, बाहेर निघायची पण इच्छा नाही होत सर. असं वाटते की बाहेर पण असं काही होऊ शकते बा. सर, हॉस्टेलमध्ये असं होऊ शकते तर बाहेर का नाही होऊ शकत?
या वसतिगृहात सध्या 64 मुली वास्तव्यास आहे. मात्र येथे ना सीसीटीव्ही आहे ना सुरक्षा रक्षक. पीडितेच्या तक्रारीवरून MIDC police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र आरोपी अजूनही फरार आहेत. या घटनेमुळे शहरात संतापाचा सूर असून विद्यार्थिनीच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे.
आपल्याकडे एक मुलगी आली. ती मुलगी इथे इतर शासकीय मागासवर्गीय मुलींचे वसतिगृह हिंगणा रोडला आहे. ते बिल्डिंग 3 मजली आहे. त्या 3 मजलीमध्ये वरचे 2 फ्लोअर मुली राहतात. मुली जवळपास 60 मुली इथे राहतात.
जी मुलीची तक्रार आहे ती मुलीने असं सांगितलं आहे की मी रूममध्ये आम्ही दोन जणी राहत होत्या, त्यापैकी दुसरी माझी मैत्रीण आहे ती गावाला गेली. मी एकटी राहत असताना दोन मुलं आले. दोन मुलांनी मला स्पर्श केला आणि माझा मोबाईल घेऊन पळून गेले. त्यावेळेस मी आरडाओरडा मारली आणि नंतर मग मी दुसऱ्या दिवशी कंप्लेंट द्यायला आले. परंतु तिने असंही सांगितलं आहे की या फ्लोअरवरती मागचं गेट कायम उघडं असतं, त्याला कुठलंही कुलूप नव्हतं आणि मी ज्या रूममध्ये राहतो त्या रूममध्ये दोन दरवाजे आहेत, त्यापैकी एका दरवाजाला कुलूप असतं आणि एक दरवाजा कायम उघडा असतो, त्याला आतून कडी कोंडा नव्हता. तसेच त्याने कंप्लेंटही केली की CCTV वगैरे पण नाही. त्यामुळे या CCTV लूपचा फायदा घेऊन आरोपींनी मोबाईल चोरी आणि तिला बॅड टच करून आपण भारतीय न्यायसंहिता कलम 75, 305 आणि 35 याप्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे.
काय काय आपण
त्या अनुषंगाने आपले तपास तात्काळ देऊन चौकशी सुरू आहे.
तपास सुरू आहे आरोपी.
तपास सुरू आहे, आरोपीचा शोध चालू आहे CCTVच्या माध्यमातून. आणि त्याचबरोबर इथे हे कमर्शियल बिल्डिंग असल्यामुळे ते बऱ्याच मुलांची ये जा असू शकते, त्या अनुषंगाने तपास चालू आहे.
भविष्यात होऊ नये म्हणून काय खबरदारी घेण्याच्या तुम्ही सूचना करता?
भविष्यात होऊ नये म्हणून समाज कल्याण विभागाला आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे पत्रही देणार आहोत की महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने या ठिकाणी या गोष्टी आवश्यक होत्या, त्या संदर्भाने आम्ही तात्काळ ती पूर्तता करून घेत आहोत.
ही घटना अत्यंत निंदनीय आहे आणि प्रशासनाने यावर तातडीने कठोर कारवाई करणे आवश्यक आहे. वसतिगृहामध्ये मुलींच्या सुरक्षिततेसाठी तातडीने उपाययोजना करणे, CCTV कॅमेरे बसविणे आणि सुरक्षा कर्मचाऱ्यांची संख्या वाढविणे गरजेचे आहे. पीडित मुलीला न्याय मिळावा आणि आरोपींना लवकरात लवकर अटक व्हावी अशी अपेक्षा आहे. या घटनेवर आमचे लक्ष असेल. पुढील घडामोडीसाठी पाहत रहा सिटी न्यूज.